या बघा, आता आम्ही घरी आणलोय बागायतातून जाव. हे बघा, घरी एक पीठ लावतो. ह्याच्यान पकडतो, ह्याच्या भुतूर गेले काय त्यांका वर येऊ गावना नाही.
हा, तो काल इले तेव्हा दोन भेटलेले. तर कसे काय मित्रांनो, तर आता पुन्हा एकदा एक व्हिडिओ तुमका दाखवते. पोरगे आता गेलेत, गेल्या टायमाक गेले मासे पकडूक गेले, कुर्ले धरूक. आता मासे पकडूक गेलेत. आज काय आपण त्यांका वरडाचो नाही, मग आम्ही बघू केलो कसे पकडतात ते. दोघाच जण इलेत, अद्वय आणि तो शौर्य नेलो. तर बघूया कसे मासे पकडतात ते. गरी बिरी घेऊन इलेत काय काय. तुमका मासे पकडूच्या लहान पोरांची टेक्निक तुमका दाखवते बघा. काल यांनी दोन मासे धरलेल्यांनी, बारके बारके होते. आता किती धरतात ते बघूया. हे बघा, आता मासे पकडतात. तुमका मी जवळून दाखवते, थांबा. कसे पकडतात रे मासे दाखव. खयचो एक किती पकडलं दाखव अद्वय. गावलो.
किती मासे आहेत?
हे छोटे छोटे मासे पकड. हे माहितच आपण स्पा करतो ना, लेग स्पा, ते खवळे.
का? चलो. हा हा, माहिती आहे.
दिस इज खवळा.
मोठे मोठे.
हे अद्वयकडे पगुली टाकून मासे धरता. कसे धरता ते बघूया. दाखव, धरून दाखव एक तरी.
बुडशील बाबा.
मग एक पकड, दोन पकडलेले.
किती पकडलं? किती? कधी दोन पकडलं?
दोन दोन हो, सोडून दिले.
खयत सोडून दिलं म्हणतात.
सोडलं.
ह्यो आमचो खालच्या घराकडचो खाली व्हाळा. आता पाणी कमी आहे नाही, त्या सगळ्या पूर्ण भरलेला असतं, तुडुंब वर तगत भरलेला असता.
बघ कसे येते.
आता दहा भात घातल्यान.
गेले मासे. येतले, ये.
हे बघा,
ते बघ, ते बघ, ते बघ, ते बघ.
ते बघा, ते बघा, दिसले तुमका? दिसत नसतले. हे बघा, भात घातल्यावर भात खाऊ घेतात. मोठे मोठे मासे आहेत.
खातोच भाऊ.
गरी खाया
गरी गरी काय रे?
पीठ हय आता, पीठ आता
ह्याच्यान पकडतो, ह्याच्या भुतूर गेले काय त्यांका वर येऊ गावना नाही.
कसा बनवला अशा.
हा, प्लॅस्टिकच्या डब्यापासून
ह्यो यांनी jugad केलेलो हा मासे पकडूचो. म्हणजे ह्याच्यात जर एकदा मासो गेलो काय वर येत नाही.
वर येऊच नाही.
हा, मग हे मासे असे पकडतात. ते बघा, आता दाखवतो पकडून तो टाकता. ह्याच्यात आपले मासे अडकतात. टाकल्यान खाली सोड. हा,
ते बघ, ते बघ, ते बघ, किती मोठे वाघ.
गेले भुतूर गेले.
नाही जास्त अजून त्यांका कळना माहित नाही.
त्या बाटलीत भुतूर मासो गेलो रे गेलो. आता पाणी हलवू नको.
बाप रे बाप.
गेलो का पटकन उचला, आवाज करू नको, शांत राह.
अद्वय काय गावता? किती गावले?
कालपासून दोन पकडले, मगाची दोन पकडली, चार पकडली.
शौर्य नकडे काय करता?
तो मासे पकडता थंय मस्त बारके असतात.
अर्ध्या तासाच्या वर झाला पण अजून काही एको मासो गावलेला आहे. फुल मजा मजा चालली हा.
मजा येते.
काय काय पगुली टाकलो, भात बीत आणले नाही, भात बीत टाकलो पण काय भेटतच नाही.
उद्या पीठानच आणूया, उद्या पीठ आणि आज
काय काय jugad बिगाड सगळे करून झाले पण एको मासो येत नाही पकडून.
काल बरी
ओढणी पण धरले, ओढणी धरूची एक ह्या असा ओढणी तुमका दाखवते आता कशी ओढणीन पकडतात ते. ओढणीन पकडून पण झाला पण काय येणत नाहीत मासे. आता जरा ते बिझी आहेत वाटता.
काम
खाव तांदूळ घातले नाहीत, आपण जे भात खातो तो भाताक येतात पण ते पटकन पकडूक गावत नाहीत, असं झालेला. टाइमपास चाललेला. होकडे अद्वय बघा कसो पकडता.
मजा येते.
अद्वय ह्या बरणीत पकडता पण अजून एको काय बरणीत इलेलो नाही.
मागास तो इलेलो लेट केलं.
jugad केलेलो हा पण काय बरणीत येत नाही. अर्धो पाऊण तास होत इलेलो असा, मच्छीचो एक पत्तो नाही, एको मच्छी नाही.
अजय तिकडे जा, तिकडे जा.
अद्वय हकडे रो, पाणी हलवू नको. पाणी हल्ला ना की काय होता तिकडे मच्छी असं पाणी असं लाटा आला की तिकडे असे मच्छी थोडं पकडू डिस्टर्ब होता.
मस्त दिसणार.
त्यामुळे अद्वय जरा पाठी बघ,
ते बघ, ते बघ, पाठी बघ, पाठी बघ.
पायाखाली येतात ते आपण लेग स्पा वगैरे बोलतात ना, मासे खातात ते मुंबईत करतात, बरेच दीड एक हजार रुपये घेतात मॉल बिलमध्ये.
तू बघ.
तकडे आमच्या व्हाळात फुकटमध्ये गावतात. असे पाया घेऊन हे बघा आता हे चालू होत. इकडे येऊन हे सगळे सगळी मळबीळ खातात, स्पा करून भेटतात लगेच. हे बघा fish स्पा, पण ते पकडूक गावनत नाही.
त्यापेक्षा पैसे घालण्यापेक्षा वाद आहे.
पकडूचा ट्राय चालू आपण काय येत नाही. अद्वय अर्धो तास ट्राय करता, एक मासो गावत नाही.
काल आमका तासाच्या वर झालेलं.
हां, काल एक तास झालो तेव्हा त्याका दोन मासे गावले, आज काय भेटत नाही.
एक मासा मेलो.
हा तुमका समोर जो दिसता ना ह्या इकडे खूप कुर्ले आहेत इकडे. त्या समोरच्या एरियात कुर्ले पकडायचो, ही पगुली टाकून, त्या पगुली गोल कलरचा असं त्याच्यात मध्ये टकला बांधायचो कोंबड्याचा आणि तिकडे ठेवल्यावर जशी कुर्ली वर चढली का पटकन वर खेचूचा असता. तसे मी पहिले पकडायचो कॉलेजमध्ये असताना, दहा सात आठ तरी पकडायचो इले काय, तासभर थांबायचो आणि घेऊन जायचो. आता कसा तिकडे पाणी पण खूप आणि आता कुर्ले व्हावान गेले, पूर येऊन गेलो, त्यामुळे आता काय कुर्ले एवढ्यात नाही.
असंच रात्रीची येत त्या दिवशी काय
रात्रीचे कसे रात्रीचे फेरी मारला थंयसून पूर्ण काय तुमका चार पाच तरी कुर्ले गावतात आमच्या व्हाळात.
होय टाकलं आता
पण आता आम्ही असे दिलो टाइमपास करू घेऊ, अद्वय इल्लो त्याच्यासोबत आम्ही आपण म्हटलं जाऊया मासे वगैरे भेटतात काय बघूया. मांजरा बिंजरांका घालतं, कासव पण होत ना, मग कासवाक आम्ही माणसे घालतो मासे बारके बारके, खवळे मासे म्हणतात ते, मळये पण असत खवळे पण असत, पण काय भेटतच नाही ते, एक पण भेटत नाही एक पण.
भात टाकल्यावर
दाखव भात टाकलं, दाखव
भुतुरो भात टाकले अजून भात दे रे, भात दे अजून.
ह्यो भात घेऊन इलो अदो, हे बघा भात भाकरी काय काय घेऊन इलो. इकडे पगोलीसीर मासे पकडूचा ट्राय चालू हा, पण काय एको मासो येत नाही मग.
आता अद्वय पीठ आणूक गेलेलो, म्हणजे आपला गव्हाचा पीठ असता त्याका हळद घालून असो येल्लो कलरचो ह्या बनवतात, त्यामुळे माशांका पटकन येतात खाऊक मासे. त्या पटकन सगळ्यांका समजलं असतं पिवळं कशाक बनवतात तर गोळो.
बारकी होते.
पिवळं बनवचं एक कारण हा, पिवळं पिवळं असं गोळं बनवतं, त्यामुळे माशांका असं वाटतं की ती वाली वस्तू हा खास, त्यामुळे ते असे खाऊक येतात, तेव्हा ते पटकन भेटतात. असं काल ह्यांनी पिवळं आता पिठासूनच मासे पकडलेल्यानी आपल्या गव्हाच्या पिठासून. तर आता परत अद्वय गेलो आता पीठ बनव, तर पिठान बघूया तरी भेटतात काय मासे. तेव्हा आता पीठ करून आणलं ना, दाखव कसा केलं. असा पिवळा तर एवढा पिवळा, अजून पिवळा व्हाया दाखव, आण आता दाखव.
काल याच्यातच पकडलं त्याची.
असं पीठ हा गव्हाचा पिवळा, अजून एका पिवळा करूचं लागतं, पण आता चला दे.
वहिनीकडे काय कधी काल आम्ही इतक्यातच पकडलेलं.
आता याच्यात पकडून दाखव. आता पीठ टाकले या डब्यात, डबो टाकलेलो हा, डब्यात बघूया काय येता काय.
दगड आहे का दगड? मोठा तिथं डबो
आता पीठ टाकून ट्राय केलं, मगाशी तांदूळ भात होतो, आता पिठान ट्राय केलेला.
बारके मासे पकडले.
तो डबो टाकलेलो तवसर आता हे पगुलीन ट्राय करतात, हेंका काय भेटता काय बघूया. पगुलीन
हो, आम्ही मगाशी मासं पकडलं.
वरती वरती पाणी हलवू नको त्याचं. इकडे पीठ टाकून झाला, पिवळात पीठ तुमका दाखवलं तर आपण टाकलो, पण मासे काय येतच नाहीत. म्हणजे आज माशांका येऊचाच नाही असं म्हणायचं. आमका जरा बघलं असतो कसे पकडतात ते, पण काय दिसतच नाहीत मासे कसे येतात ते.
काल आम्ही इल्लेलो ते मस्त राहून.
हां, तो काल इले तेव्हा दोन भेटलेले, आमका वाटतं काय नाही वाटतं, बॅड लक. मासे असे पकडणं असतो आम्ही, पण काय येतच नाहीत. पीठ बीट लावून झाला.
आता उद्या आता उद्या पकडूया.
एवढे मोठे मोठे मासे होत, खूप मोठे मोठे होत, पण काय भेटतच नाही. तरी पण अजून ट्राय चालू आहे आमचा, बघतो अजून थोडा वेळ काय भेटता काय. माणूस इलेला, अजून एक माणूस मासे पकडू गेलेला. आता बघूया ह्याच्या हे ना ह्याका नशीब हा काय बघूया आता. आता ह्या पाण्यात उतारता ह्याका काय भेटता काय बघूया. आता आम्ही दोन तीन प्रकार ट्राय केलो.
श्रद्धा ना मला गाव
आता त्याच्यानंतर चौथो प्रकार असो असा की चौथो ट्राय आता करतो की गरी आणूक गेलो. गरी होती आमची, ती अद्वैची व्हावान गेली. आता गरी आणूक गेलो बाजारात, ती गरी आणतो आणि सावक बांधतो आणि गरी पीठ लावून आता आम्ही अशी वडून बघतलो मासे भेटतात ते.
हो
कारण की आता बरेच प्रकार झाले, काय मासे गावत नाहीत. आता असे गरवून बघतलो, म्हणजे असे गरी टाकतलो आणि पीठ खाऊ गेले मासे काय पटकन असं वर वडणार.
असं
आता ती वाली ट्राय करूया आपण, भेटतात काय मासे. त्यांना भेटतील असे चान्स असा, कारण की त्यांना मासे भेटतात असे गरी, म्हणजे गरी टाकल्यावर गरी मासे येतात. असे जिवंत मासे म्हणजे असे पटकन पकडणं असा डेंजर आहे, म्हणजे भेटत नाही. आणि त्या गरीन आपल्याला भेटतले शंभर टक्के गॅरंटी, एक तरी मासो भेटत. बघूया आता गरी आणल्यावर दोन आपण लावून बिवून बघूया.
ह्या बघा, आता आम्ही घरी आणलंय बागायतासून जाव. हे बघा, घरी एक पीठ लावतो मासे गावतले.
गरी कशी तयार केली दाखव.
ही बघा,
ही आता गरी आहे, ही बघा. आता गरी एका पीठ लावून गरवतलो, तसं तुमका मगाशी सांगितले तसा. आता ही आपली प्रोफेशनल पद्धत गरवची. मगातपासून असा बालिशगिरी चालू होती, आता ह्याच्यान मेन मासे गावतले.
असा चले
चला तर त्याका पीठ लाव.
निघला
अरे यार, तोंडातून बाहेर इलो माहिती काय, खाऊ किल्लो आणि पटकन वडलंय, त्या तोंडात खाल्यानच नव्हतं. गरीन टाकूचे प्रयत्न चालू हा.
पातळ ओले होते ना.
आता पहिल्यांदा गरी टाकलो तर पीठ खाऊन गेले मासे. आता परत एकदा टाकतो, भेटतात तर बघूया.
आम्ही पहिला असाच करू खाऊन गेली. मग आम्ही ती
तर अशा प्रकारे एक तास आम्ही वेस्ट घालवलेला आहे. गरी टाकून बघलो, गरी <laughs> काही येत नाहीत मासे, आमका पकडूकच येत नाहीत.
मासे म्हणतात मरांदे मी झोपाक
हा, आणि कसं झालं, गरी आणल्यानं ती मोठी आणल्यानं मासे छोटे. गरी आणल्यानं ती मोठ्या माशांची आहे एवढी एवढी, आणि मासे छोटे, त्यामुळे पटकन खाऊन जातो. चकुल्यान एक पकडलेल्यान ह्यांना काय म्हणतात त्या पगोलीन, पण तो पळालो पटकन खाली, पगोलीसून खाली गेलो तो लक्षात नाही.
पगोली पीठ आण रे तिथून.
वर येईपर्यंत पटकन काटेवर येऊ खळत हय, तर थंयच रावला घेऊन त्यानं उडी मारला आणि गेलो. मग आता बरोच वेळ झालो, मासे काय नाही, गरी टाकून हो झाला की हुक झालो मोठो. आता छोटो हुक आणून हे आता उद्या येऊचे असत तेव्हा यांका मासे भेटतील असं वाटतं. आमका काय भेटले नाही, बरोच वेळ झालो. आता जातो घराकडे.
काल येऊ खय होतं, काल मस्त भारी.
काल तुका भेटले, आज काय एकव नाही भेटलो.
आज उद्या नवीन
गरी टाकून हो झाली काय नाही, पीठ लावून झाला, सगळा झाला, काय भेटतच नाही.
उद्या नवीन jugad आणूया.
आणि मासे ते एवढे पण असे म्हणजे मोठे नाही, त्यामुळे भेटत नाही, छोटे छोटे एवढे एवढेसेच आहेत. तर आता मी जातो इकडून घरी. तर व्हिडिओ बघितला असाल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आता हे मासे परत उद्या येतील पकडू, तेव्हा मी उद्या तुमका व्हिडिओ दाखवेन. जर आम्ही क कुर्ले पकडूचो व्हिडिओ करूचो असा असं आमचं प्लॅनिंग चालू आहे. म्हणजे खेकडं कुर्ले असतात ना, कोंबड्याचे डोके लावायचे इकडे आणि ह्याच्यात ठेवायचे इकडे ह्या साईडला, त्याच्यात कुर्ले येते.
काय गावतो
तर तुमका दाखवतो, मी ट्राय करीन, बघू उद्या जर भेटले तर. पण आमका वाटत नाही, आमचा लकच नाही तेवढा, कारण की आज एवढं एक एक दीड तास झालो आम्ही इकडे असो, काय भेटतच नाही.
कालच आमचा लव होता.
तर आता मी जातो घरी. तर चला भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
झालं.